बघा, यावेळेसच मी लाईव्ह करत असते. बघा, अंधार झालेला आहे. आमच्या घरी दिवे लावलेले आहे आणि आम्ही दोघं जण बसलेलो आहे. बघू शकता.
अजून त्याच्यात कोणी आलंय नाही. काही नाही, इथल्या दूध आवाज नाही. Hello friend, welcome to YouTube live. लाईव्हला या आमच्या, गप्पा गोष्टी करू आपण. या लवकर लवकर या. तुम्ही आले तर आम्हाला बी चांगलं वाटते, आम्ही बोलू तुमच्या संग.
या थंडगार पाणी प्यायले.
अब दवा की जरूरत नहीं, अब दवा की जरूरत नहीं, मुझको जान के लिए एक नजर तेरी मेरे मसीहा काफी है उम्र भर के लिए.
Welcome welcome. आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या पटापट.
अरे बापरे, दुखू राहिलं.
Welcome welcome, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. या लवकर. शिळ्या पोळ्या होत्या की नाही? आणू का शिळ्या पोळ्या?
चंपा गेली तिकडे.
चंपाले. Welcome welcome, आमच्या लाईव्हला आपले स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचं? का निवांत बसलेले आहे?
या मित्रांनो, बोला काहीतरी.
कुठून कुठून पाहताय ते सांगा आम्हाला. आमची लाईव्ह कुठून कुठून बघत आहात तुम्ही? आम्हाला पण खुशी वाटते. सांगा सांगा कुठून कुठून बोलत आहे. तर आम्ही बसलेलो आहे, आम्ही निवांत बसलेलो आहे. उन्हाळ्याचं मस्त बाहेर बसतो. सर्वजण बसता की नाही?
बाहेर गार गार वाटतंय.
लाईव्हवर कमी आवाज.
Welcome.
ह्या मुंग्या मुंग्या दिसते ह्या, म्हणजे रात्रीच्या दिसतात आहे की नाही? Welcome.
Welcome मित्रांनो, welcome. या, बोला काहीतरी. आम्ही पण बोलतो, तुम्ही पण बोला. एकामेकांचे हाल विचारू. कसे आहात, कुठून बोलता?
तुमच्याकडे ऊन आहे का? इकडे खूप.
आमच्या इकडे
आता कटच करायला लागते. झालं ना ते? कसं करायला लागतं कट आता?
ते गुणाकाराचं चिन्ह दिसतंय वर. लाईव्ह बंद करणं.